अपूर्वा अभिमित ज्ञानपीठ सोलापूर व लायन्स क्लब ऑफ सोलापूर मेट्रोच्या वतीने एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांना निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय समाजभूषण तथा युवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा यांसारख्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना संस्थेचे पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. महादेव कोगनुरे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल समाजातील सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले, पुरस्कार मला मिळाला असला तरी माझ्यासोबत काम करणारे असंख्य हात आहेत. माझे सर्व सहकारी मित्र, माझ्या फाउंडेशनचे पदाधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांचा यात महत्त्वाचा वाटा आहे. शिवाय या पुरस्कारामुळे अधिक जबाबदारी वाढली याचीही मला पूर्ण जाणीव असल्याचे सांगितले. याप्रसंगी श्रीला ईश्वर झुंजा, अध्यक्ष, Lions club of Solapur metro, Abhijit Bhanje, अध्यक्ष, अपूर्वा अभिमित ज्ञानपीठ सोलापूर, अशोक भांजे, कुलपती, अपूर्वा अभिमत ज्ञानपीठ सोलापूर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.